आता टायमिंग सकाळचे 9 वाजलेले आहे, तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर इकडे ज्वारीच्या भाकरी बनलेल्या आहेत आणि जे रोजचा स्वयंपाक आहे ते पण पूर्ण झालेला आहे आणि आता दीपावलीची सुरुवात झालेली आहे, तर सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर भाकरी बनवून घेते अगोदर, म्हणजे किचनपासून फ्री होते. मग त्यानंतर जे आहे ना, मला आज चकलीसाठी भाजण करायचं आहे. डाळ, तांदूळ, आणखीन काय काय मसाले मी टाकेन, पूर्ण शेअर करेन. म्हणजे एकदम परफेक्ट चकली बनून तयार होते, एकदम क्रिस्पी. म्हणजे त्याची तयारी छान झाली ना, रिझल्ट पण छान येतो. तर इकडं भाकरी पूर्ण मी बनवून घेतलेल्या आहेत आणि किचन काउंटी स्वच्छ करून घेते. जे भांडीकुंडे झाले ते तर मी जमवून ठेवलेले आहेत, ते पण सगळी मी म्हणजे किचनची पूर्ण कामं आवरून घेणार आहे. म्हणजे बाकीची कामं करायला मी फ्री. म्हणजे गव्हाचं पीठ मी 2 दिवस झालं विचार करत आहे की मिक्स करायचं आहे मला, पॉकेट आणलेलं, पण ते काही झालेलं नाही 2 दिवस. तर आज मला ते पण करायचं आहे. तर इकडे किचन काउंट वगैरे स्वच्छ मी करून घेतलेलं आहे आणि अगोदर मी गव्हाचं पीठ घेऊन येते, म्हणजे तिकडच्या रूममध्ये मी नेऊन ठेवलेलं आहे, कारण इथं ठेवलं तर काय होतं, नंतर मी विसराविसर होते, मला होतच नाही, दुसरी कुठली तरी कामं काढते आणि ते राहून जातात. तर देवपूजाही झालेली आहे. तर ही आहे आजची देवपूजा. आणि गव्हाचं पीठ जे पॉकेट आणलेले ते पण मी तिकडे ठेवलेलं होतं आणि डब्बा पण मी तिकडेच नेऊन ठेवलेला होता. तर घेऊन आलेली आहे इकडं आणि पीठ मी चाळून ठेवणार आहे. पॉकेटचं पीठ छानच आहे, चाळण्याची गरज नाही आहे, पण जे आपलं गहू दळून आणलेले आहेत ना, त्यामध्ये 1-2 गहू आलेले आहेत साबूत, तर ते मला चाळून घ्यायचं आहे अगोदर. आणि जेव्हा मी पीठ मळून घेते ना, त्यावेळेस संग संग चाळून घेते. त्यावेळेस काय होतं ना, पूर्ण किचनवरती पीठ पीठ होत आहे, गव्हाचं पीठ ना खूप जास्त उडतं. तर मला हे मोठं काम करून ठेवावं, पीठं चाळणं, मिक्स करून ठेवणं, म्हणजे जेव्हाही चपाती बनवायची जास्त तामझाम होत नाही. तर इकडं चाळणी घेतलेली, ही चाळणी मोठी आहे, त्यामुळे ना जास्त वेळ लागत नाही, झट पूर्ण पीठ चाळून झालेलं आहे. तर इकडं सगळंच पीठ मी चाळून घेतलं आणि चोथा जो निघतो ना, ते एका मी ताटलीमध्ये जमा केलेलं आहे, म्हणजे गाय वगैरे आल्यानंतर देता येतं किंवा ज्यांच्या घरी जनावरं आहेत त्यांनाही देता येतं, म्हणजे
म्हणजे फेकून द्यायचं नाही म्हणून इकडं सगळं मी ताटली जमा केलेलं आहे आणि पूर्णपणे पीठ चाळून घेते. आणि हे जे इथं ठेव म्हणजे पॉकेट, ते यामध्ये मला मिक्स करायचं आहे. आणि दररोज मी काय करायचे, म्हणजे अगोदर मी असं केलेलं होतं, जेव्हा मला चपाती बनवायची आहे, म्हणजे कणिक मळायची आहे, त्यावेळी ते थोडंसं घ्यायचं, हे थोडंसं घ्यायचं, तर कधी हे जास्त व्हायचं, कधी हे कमी व्हायचं, म्हणजे मेजरमेंटही समजत नाही. कारण आता इथं मी तुम्हाला सांगेन तर म्हणजे जसं आपलं पीठ आहे तसं मिक्स करता येतं, पण हे ना गव्हाचं पीठ असं आलेलं आहे ना, जे घरी दळून आणलेलं मी, एकदम बेकार, त्याची चपाती अजिबात चांगली होत नाही, एकदम काळपट कलर येत आहे, फुलत नाही आणि कडक होत आहे. म्हणून मी काय केलं, तर 5 किलो जे आटा आहे मागवलेला ते मी मिक्स केलेलं आहे. आणि ऑलरेडी जे घरचं दळलेलं पीठ होतं ते 5 ते 7 किलो असेल, म्हणजे थोडंसं जास्तच होतं, त्यामध्ये मी 5 किलो हे पीठ मिक्स केलेलं आहे. छान मिक्स करून घेतलं मोठ्या टोपल्यामध्ये आणि आता डब्यात भरून ठेवलेलं आहे. तर हे झालं पिठाचं काम. आणि बघू शकता किचनवरती खूप सारं पीठ झालेलं आहे. माझे केस पण पीठ पीठ झालेले, पूर्ण अंग पीठ झालेलं आहे, म्हणजे पिठाने जशी आंघोळ केली तसं झालेलं आहे आता, कारण गव्हाचं पीठ खूप जास्त उडतं. तर अगोदर मी किचन वगैरे सगळं स्वच्छ करून घेते, पिठाचा डब्बा जागेवर ठेवून देते. आणि आता मला चकलीसाठी भाजणी करायची आहे.
तर सगळे डाळ तांदूळ जी आपल्याला घ्यायचे सगळे काढून घेते आणि मग मी भाजायला सुरुवात करते. तर इकडे पिठाचा डबा मी खालच्या साईडला ठेवत आहे, म्हणजे जागा आता मी चेंज केलेली आहे. अगोदर मी इथं समोर अलमारीत ठेवायचे, पण खूप जास्त मोठे डबे आहेत, व्यवस्थित बसतही नव्हते आणि सगळीकडे पीठही होत होतं, म्हणून इथं ठेवलेलं आहे. जे अगोदरची इथं डबे ठेवलेले होते छोटे मोठे ते सगळे मी काढलेले आहेत आणि मोठे डबे मी तिथं ठेवले, तेच व्यवस्थित वाटत आहेत. इकडे गॅसवरती खूप सारं पीठ झालेलं आहे, सगळं मी स्वच्छ केलं. आणि ही अद्रक लसणाची पेस्ट आणलेली आहे. दिनेशने हे 2 पॉकेट आणलेले कॅन्टीनहून. तर मी विचार केला की असंच ठेवण्यापेक्षा हे पॉकेट एका डब्यामध्ये भरून ठेवावे आणि तसं तर मी डब्बा क्लीन करूनच ठेवलेला आहे, पाणी छान हडकलेलं आहे डब्याचं. तर यामध्ये हे पूर्णपणे पेस्ट मी काढून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. हे दररोज तरी काही मी हे पेस्ट वापरत नाही, कारण मी लसूण ताजा ताजा सोलून वाटून घेत असते भाजीसाठी आणि खूप जास्त उडतं पण हे. पण जसं कधी आपण खिचडी वगैरे बनवली त्यामध्ये टाकण्यासाठी, म्हणजे मसाले भात वगैरे कधीतरी टाकण्यासाठी ठीक आहे. यामध्ये ना जास्त अद्रकच आहे, म्हणजे लसूण कमी आणि अद्रकच जास्त आहे, त्याचाच फ्लेवर जास्त येतो यामध्ये, म्हणून मी जास्त हे भाजीला वगैरे टाकत नाही, कारण त्याचाच फ्लेवर जास्त येतो त्या भाजीमध्ये अद्रकाचा. तर इकडं दोन्ही पॉकेटामधली पेस्ट मी काढलेली आहे डब्यामध्ये आणि पॉकेट पूर्णपणे रिकामे केलेले आहेत. इकडं बघू शकता हे पेस्ट किती पातळ आहे, म्हणजे जास्त पाणी असतं यामध्ये, त्यामुळे ना ते जास्त उडतं जसं फोडणीत गेलं तसं, त्यामुळे जास्त मी घेत नाही आहे. तर पूर्णपणे डब्यात काढलं आणि एक फायबरचा चमचा पण ठेवलेला आहे यामध्ये मी, म्हणजे जेव्हा आपल्याला पाहिजे त्यावेळेस चमचाही शोधण्याची गरज नाही. फायबरचे खूप जास्त चमचे आहेत, म्हणजे जेव्हा आपण डबे वगैरे घेतो त्यासोबत येतात ते. तर ते मी म्हणजे साखरमध्ये किंवा चहा पावडर आहे, पेस्ट वगैरे आहे त्याच्यामध्ये टाकून ठेवत असते. तर झालेलं आहे थोडंफार किचनचं काम. आता आलेलं आहे मी इकडच्या रूममध्ये आणि स्टँड घेतलेला आहे मी, कारण मला पाहिजे पेंटचा डब्बा. टायमिंग बघू शकता, दुपारचे 3:30 वाजलेले आहेत आणि दिनेशला मी म्हणलेलं होतं की मला ते पेंटचं जे बकेट आहे ना ते काढून दे, म्हणजे खूप सारे पेंटचे बकेट आम्ही वरती ठेवलेले आहेत आणि त्यामध्ये जे छोटे डबे येतात ना, म्हणजे जसं दाराला वगैरे आपण पेंट करतो, वार्निश म्हणतात त्याला, ते काढून दे, मला दिवे मला पेंट करायचे होते, पण दिनेशने काही ते दिलं नाही आहे, म्हणजे <laughs> घाई गडबड खूप असते, घरी आल्यानंतर झालं नाही आहे त्याला. तर म्हणलं मी इथे स्टँड ठेवूया आणि बघूया, मला प्रयत्न तर करूया घेता येतं का नाही. पण समोर सगळे रिकामे बकेटं ठेवलेले आणि जे पेंटचे आहेत ते मागच्या साईडला ठेवला. खूप प्रयत्न केला पण मला जमलं नाही, मी ते घेतलेलं नाही. परत स्टँड काढून ठेवलं मी, कारण <laughs> सगळी मेहनत माझी बेकार गेली. ते पेंटचं तरी राहिलं, <laughs> आता आज जे जमतं ते तरी करूया. तर मला चकलीसाठी भाजणी करायचीच होती. तर इकडे मी तांदूळ घेतलेले आहे. तर मेजरमेंट सांगेन तर इथं 3 गिलास मी तांदूळ घेतले. हा तांदूळ मी धुवून सुकवून घेतलेला आहे आणि या हिशोबाने इथं 1 गिलास मी चणा डाळ घेणार आहे, 1 गिलास पोहे घेणार आहे आणि उडीद डाळ किंवा मुगाची डाळ किंवा साबुदाणा हे सगळं मी काहीच टाकणार नाही, फक्त डाळ, तांदूळ, पोहे इतकंच मी घेणार आहे, यापेक्षा दुसरं काही नाही. यामध्येच खूप छान आणि एकदम परफेक्ट आपली चकली बनून तयार होते, छान क्रिस्पी, म्हणजे मऊ पडणार नाही. पण हो, चणा डाळ जास्त घेतली तर ही मऊ पडायचे चान्सेस असतात, त्यामुळे चणा डाळ आपल्याला कमीच घ्यायची आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं की मोठा तांदूळ इथं 3 गिलास मी घेतलेला आहे धुवून आणि 1 गिलास मी चणा डाळ आणि 1 गिलास पोहे घेतलेले आहेत. तर इथं सगळे डबे डबे मी काढून घेतलेले जे जे आता मला पाहिजे. गॅस ऑन केलेला आहे आणि मोठ्या आकाराची मी कढई ठेवलेली आहे, म्हणजे थोडंसं लवकर हे भाजून होईल. आणि इकडं मसाल्यामध्ये मी अर्धा वाटी धने घेतलेले आहेत आणि अर्धा वाटी जिरे घेतलेले आहेत आणि 1 गिलास मी इथे चणा डाळ घेतलेली आहे. आणि सगळे डबे मी जागेवर ठेवले आहेत, कारण किचनमध्ये नंतर खूप जास्त पसारा होतो, तर संग संग सगळं मी ठेवलेलं आहे. तर आणखीन एक वेळा मी तुम्हाला दाखवत आहे मी काय काय घेतलेलं आहे. तांदूळ, चणा डाळ, पोहे, जिरं, धने इतकंच घेतलेलं आहे. आणि आता या सगळ्या वस्तू व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. म्हणजे जितकं छान भाजलं ना, जितकं खमंग तितकेच खमंग ते चकली पण बनणार आहेत. म्हणजे मी जसं तुम्हाला म्हणत असते, तयारी परफेक्ट झाली तर रिझल्टही परफेक्ट येतो. ही कढई ना थोडीशी पातळ आहे बुडामध्ये, त्यामुळे मी गॅस कमी केलेला, म्हणजे मध्यम केलेला आहे. आणि तांदूळ इकडं छान भाजून घेत आहे, म्हणजे कलर चेंज होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहे ते तांदूळ. म्हणजे तांदूळ मी एकत्रच भाजलेले नव्हते, 2-3 बॅचमध्ये तांदूळ पूर्णपणे मी भाजून घेतलेले. थोडासा वेळ जास्त लागला काही हरकत नाही, पण तांदूळ छान भाजले की चकली पण छान बनतात. तर इकडे एक सलग चमचा फिरवत मी तांदूळ भाजून घेतलेले आहेत, कारण कढई पण थोडीशी पातळ आहे बुडामध्ये, तर करपायचं हे होतं, त्यामुळे ना एक सलग चमचा फिरवत मी तांदूळ छान भाजून घेतलेले आहेत, कलर चेंज होईपर्यंत आणि छान वास पण येतो. तर आता दुसराही बॅच मी टाकलेला आहे आणि अशाच प्रकारे एक सलग चमचा फिरवत मी हे पण तांदूळ भाजून घेतलेले आहेत. तर तांदूळ पूर्णपणे भाजून झालेले आहेत आणि आता नंबर आहे डाळीचा आणि पोह्याचा, ते पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि थांबल्या थांबल्या पाय पण खूप दुखत आहे, तर निवांत किचन काउंटरवरती बसूनच मी हे भाजलेलं आहे. म्हणजे चुलीवर भाजलेलं तर खूपच छान आहे, पण चूल आता इथं घालण्यासाठी कुठं जागा नाही, म्हणजे ऑप्शन नाही आपल्याकडे, त्यामुळे ना जेही आहे गॅसवरतीच होतं. <laughs> गावाकडे कसं निवांत चुलीवरती आम्ही सगळं करायचो आणि सगळे शेजाऱ्यांच्या ताई करायच्या आणि एकमेकांशी बोलत, म्हणजे कसं आहे तिकडं असं एकदम पॅकबंद घरं नसतात गावाकडे, अमोरासमोर एकदम बाहेर चुली असायच्या, बोलत बोलत आम्ही खूप छान एन्जॉय करत ही सगळी कामं करायचो. पण आता ते सगळं इकडं ऑप्शन नाही, कारण सिटीनं कसं असतं सगळे आपल्या आपल्या कामामध्ये गर्क असतात, जास्त बोलणं वगैरे काही नसतं आणि सणावारामध्ये तरी होतच नाही असं आहे, कारण सगळे आपापल्या घरीच बिझी असतात. तर असो, इकडं तांदूळ मी पूर्णपणे भाजून घेतलेले आहेत आणि आता इकडं डाळ पण मी भाजून घेत आहे. निवांत किचन काउंटरवरती बसूनच मी सगळी कामं करत आहे, कारण थांबल्या थांबल्या पाय खूप दुखत आहेत आणि वेळ पण भरपूर लागतो यामध्ये. तर इकडं डाळ छान भाजलेली आहे, छान वास येत आहे. तर आता डाळ मी काढून घेतलेली आहे. आता नंबर आहे पोह्यांचा. पोहे टाकल्यानंतर ना पोहे हलके असतात, त्यामुळे खूप लवकर करपायला लागतात, म्हणून गॅस कमी केलेला आहे मी. कमी गॅसवरती पोहे छान भाजून घ्यायचे आहेत आणि हे पण यामध्येच मिक्स करायचं आहे. नंतर जिरं, धनं ते पण अशाच प्रकारे भाजून घ्यायचं आहे. एक सलग चमचा फिरवत हे पोहे मी भाजून घेत आहे. आणि आता इथून दीपावलीची तयारी तर सुरू झालेली आहे. सगळ्या ताई खूप खूप बिझी असतील या वेळेमध्ये, धावपळ खूप होते सगळ्यांची, कारण सणवार असला एक्स्ट्राची कामं लागतात आणि दीपावलीमध्ये तरी कसं असतं, सगळे पाहुणे येणार जाणार. आतापर्यंतची जी सणं झाली ना त्याची धावपळी वेगळीच होती, सगळं सण वेगवेगळ्या प्रकारचा असतं आणि दीपावलीचा सण तरी मग सगळ्यात मोठा सण आणि खूप एन्जॉय करतो आपण, सगळे पाहुणे येतात, म्हणजे सगळ्यांची गाठाभेट होते, छान वाटतं दीपावलीचा सण. म्हणजे सगळ्या सणामध्ये सगळ्यात मोठा सण म्हणजे दीपावलीचा सण, खूप एन्जॉय करतो आपण यामध्ये, खूप सारी शॉपिंग होते.
घरामध्ये खूप सारे पकवान बनतात, खूप छान वाटतं. इकडे धने पण मी भाजून घेतले, म्हणजे पोहे, धने आणि जिरं सगळं भाजून मी इकडं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे मिश्रण छान गार झाल्यानंतरच मी कवरमध्ये भरून देणार आहे, कारण आता घरची जी चक्की आहे ना ती मी काढलेली नाही, कारण आता एक सणावारामध्ये एकतर कामं माझी जास्त वाढलेली आहेत आणि ती चक्की बाहेर नेणं, दळणं, परत मध्ये नेऊन ठेवणं खूप तामझाम होतं, म्हणून मी ती चक्की बाहेर काढलेली नाही आहे. आणि घरात पूर्ण धूळ पण उडते खूप जास्त, तर म्हणलं बाहेरच द्यायचं. तर सगळं मला बाहेर द्यायचं आहे, तर एक कवरमध्ये पॅक करून देणार आहे. म्हणजे आता डब्बा दिला तर दिनेशला नेता येणार नाही, पण तो जातो बाईकवरती आणि अवघड सोघड होतं, म्हणून मी डब्बा डुब्बा काही देणार नाही, कवरमध्ये पॅक करून देणार आहे. तसं तर ज्वारी पण दळून आणायची आहे. तर इकडं आता सगळं मी मिक्स केलेलं आहे मिश्रण. आता राहिलेलं आहे फक्त ओवा. तर ओवा काही भाजायचं नाही, कच्चाच टाकायचा आहे. आणि हा ओवा घरचा आहे, म्हणजे हे ओवा ताईनं दिलेला आहे मला आणि मी नीटनेटकं करूनच ठेवलेलं आहे, म्हणजे धुवून ठेवलेले, एक दोन खडे पण होते यामध्ये, धुवून वाळवूनच ठेवले, तरी पण मी थोडंसं फटकून घेत आहे. इकडं बाहेर आलेली आहे, बघू शकता ऊन पण छान आहे आज, म्हणजे पाऊस गेला एक बार फायनली गेलेला आहे, छान वाटत आहे, नाहीतरी पावसानं खूप गोंधळ घातलेलं होतं. तर इकडं ओवा मी फटकून घेतलेला आहे आणि आता कपडे मी संगसंग काढून घेते, कारण आता ऊन छान आहे त्यामुळे कपडे लवकर हडकलेले आहेत. आणि मी आज ना सोफ्याचे कवर पण धुलेले आहेत, म्हणजे आता दीपावलीचा सण सुरू झालेला आहे तर सगळी साफसफाई होतच आहे पूर्ण घरची, त्यामुळे सोफेही धुवून म्हणजे सोफ्याचे कवरही धुवून टाकायचे, तर ते आणखीन हडकलेले नाही आहेत त्यामुळे ना पलटून टाकलेले आहेत मी. आणि बाकीचे सगळेच कपडे काढून घेते आणि आणखीन तर घडी घालणं होणार नाही, मी तर सोफ्यावरती आणून ठेवले तोपर्यंत अगोदर जे चकलीचं मिश्रण आहे ते मिक्स करून एका कवरमध्ये भरते, कारण दिनेश आल्यानंतर घाई गडबड खूप करतो आणि त्यावेळी होणार नाही आहे. तर इकडं एक मुठी मी ओवा टाकलेला आहे, म्हणजे अंदाजे अर्धी वाटी ओवा आहे हा, फ्लेवर छान येतो. आणि जे बाकीचा ओवा आहे ते डब्यात भरून मी इथंच वरती ठेवणार आहे, कारण जास्त प्रमाणात ओवा आहे म्हणून मोठ्या डब्यामध्ये भरून मी वरती ठेवले आहे पोटमाळ्यावरती. आणि जेव्हाही लागतो मला स्टँड आणून घ्यायचं असतं, म्हणून मी काय केलं यावेळेस जितका ओवा पाहिजे तितका नीट करून घेतला आणि छोट्या डब्यात काढून ठेवायचा आहे. पण हा डब्बा जे आहे ना मी क्लीन करून ठेवलेला होता, म्हणजे जेही भांडे रिकामे होतात डब्बे डुबे क्लीन करून ठेवत असते. तर थोडंसं पाणी राहिलेलं आहे त्यामध्ये, म्हणजे मी संग संग टोपण लावलेलं होतं, तर थोडा वेळ मी ते टोपण काढून ठेवलेलं आहे आणि तोपर्यंत हे चकलीचं जे भाजण आहे ते सगळं मी कवरमध्ये भरून ते ज्वारीच्या पोत्यापाशी आणून ठेवलेलं आहे. आणि पायपुसण्या मी आज धुलेल्या होत्या ते पण हडकलेले, तर काढून घेऊ. तर हाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.